आज आपण आनंदाई शनिवारमध्ये प्रयोग बघणार आहोत, जडत्वाचा परिणाम.
परिणाम.
कशाचा परिणाम?
जडत्वाचा परिणाम.
त्यासाठी आपल्याला अगदी साधं आणि सोपं साहित्य जे की आपल्याकडं सर्वांकडे असतं. काय साहित्य? काचाचा तुम्ही स्टीलचा पण घेऊ शकता.
ग्लास.
एक आहे कार्डबोर्ड, छोटंसं पुठ्ठा, आणि आपण एक घेतलाय पाच रुपयाचं नाणं. तर हा तुम्हाला प्रयोग करायचा आहे. हा ग्लास टेबलवरती ठेवायचा आहे. टेबलवरती ठेवल्यानंतर आपण ही आता प्रयोगाची कृती करतोय. ग्लास ठेवला, ग्लासवरती मी काय ठेवलंय? छोटासा पुट्टा, कार्डबोर्ड आहे की नाही. आणि त्या कार्डबोर्डवरती आपण काय ठेवणार आहोत? पाच रुपयाचं नाणं. काय ठेवणार आहोत? पाच रुपयाचं नाणं. समजा तुम्ही याला जर टिचकी मारली तर दोन्ही काय व्हायला पाहिजे? पुढे जाऊन पडायला पाहिजे, बरोबर आहे की नाही? दोन्ही पडायला पाहिजे ना, का एकच पडायला पाहिजे?
दोन्ही.
दोन्ही पडायला पाहिजे. तर बघा मग आता दोन्ही पडतात की फक्त पुठ्ठा पडतो, काय होतं? आपण आता चमत्कार काय होतं बघूया. तुम्हाला सगळ्यांच्या समोर मी ठेवलंय. आता आपण याला काय मारणार आहोत? टिचकी मारणार आहोत. काय मारणार आहोत? टिचकी.
टिचकी.
जोरात मारायची टिचकी. कशाला मारायची? या कार्डबोर्डला. काय झालंय? काय झालं?
पुठ्ठा खाली पडला आणि नाणं
करेक्ट. नाणं काय पडलंय? ग्लासमध्ये पडलंय. बघा, पुट्टा खाली पडलाय आणि नाणं ग्लासमध्ये पडलंय. हा पुट्ट्याला आपण काय मारली? टिचकी मारल्यानंतर हे पुट्टा समोर जाऊन पडला आणि नाणं मात्र ग्लास मध्ये पडलंय. तर असं का झालं असेल सांगा? दोन्ही पडायला पाहिजे होतं. तुम्ही तर म्हणले दोन्ही पुढं पडायला पाहिजे होतं. पडलं का मग दोन्ही पुढं? नाही. जेव्हा आपण प्रत्यक्ष त्याची कृती केली तेव्हा फक्त पुट्टा समोर पडलाय आणि नाणं मात्र ग्लासमध्ये पडलाय. याचं कारण असं आहे, आपण या पुट्ट्याला टिचकी मारल्यानंतर फक्त या पुट्ट्याला काय झालंय? बल लागलंय आपलं. काय झालं? पुट्ट्याला बल लागलं म्हणून फक्त पुट्टा पुढं सरकला आणि जे हे नाणं आहे ते मात्र कशात पडलं?
ग्लास.
ग्लासमध्ये. याला आपण कुठलंही बल लावलेलं नाही. आणि नाणं हे काय आहे? जड आहे. काय आहे?
जड.
जड. याचाच अर्थ या नाण्यावरती जडी जडत्वाचा परिणाम झालेला आपल्याला दिसला. जड भरल्यामुळे नाणं कशात पडलं? ग्लासमध्ये पडलं. तर हा साधा सोपा प्रयोग आहे. तुम्ही घरी जाऊन तो प्रयोग करून पाहू शकता. तर तुम्हाला कळालं जडत्वाचा परिणाम नाण्यावरती कसा होतो आणि पुठ्ठा बल लावल्यामुळं पुढं कसं सरकतं. आलं लक्षात?
हो.